तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाहतो आम्ही देवीच्या पाया पडायला. तर देवी तिकडं खाली आहे, पण माझं असं डोंगरामध्ये देवी काय झालं, लाईव्ह घ्यायला तर जमूच नाही राहिलं. मला वाटलं तुम्हाला बी दर्शन दाखवा लाईव्हमध्ये, पण मग काय झालं त्याच्यामध्ये लाईव्ह अजिबात जमून नाही राहिलं, कारण की इथे आता पुरा पहा तुम्ही डोंगर भाग आहे, तर डोंगर भागामध्ये आहे अजिबात नीट नाही त्याला. तर आता खाली देवी, तर मी तुम्हाला देवी दाखवते कशी की देवी, ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहता, एकदम भारी व्हिडिओ आहे. तर आता चाला जाणं आहे खाली देवीकडं. तर आता पहा इकडून सनी जाणं खाली, इथून सनी आहे रोड आता. तर हे पहा भरपूर जण येले बरं पाया पडायला. तर हे पहा इथे गाड्या उभ्या आहेत, तर ते जायले तिकडे खाली. तर हे पहा इथे हे बी बांधेले, घरं बांधेली इथे. हे पहा गाड्या उभ्या आहेत. आता जाणे आम्हाला खाली देवीकडं. तर खाली देवी तिकडं आहे ना, काय ना गाड्या जात नाही तिकडं. तर इथे हे लावेले ते ना, तर गाड्या जाऊ नये म्हणून सनी पाईप लावेले तिथं. तर नाही तर ती आधी टोर पुढं गाडी जाती, पण मग आता काय व्हायलं ना, तिथे पाईप लावल्यामुळं खाली पाईप पाईप जाणे. तर हे पहा पुरा डोंगर भाग आहे इकडं पुरा. आता जाणे खाली तिकडं देवीकडं. तर नवरात्राच्या टायमाला ते जास्त गर्दी राहते. तर आता आखाड चालू आहे, तर आता आपल्याला तर माहिती वावराची बी थोडीफार कामं चालू आहे, तर एवढी गर्दी राहत नाही. तर ह्या पहा इकडं रोड आहे खाली. तर देवी तुम्ही पाहशाल ना, तर मग एकदम भारी देवी आहे. तर असा पुरा डोंगर कपारेली तिथे, आणि डोंगर आपले चतुर्शिंगीचं कसं राहतं तसंच हे शेमलिगी देवी, काहीच फरक नाही तिकडं निकडं. पण मग हे काय आहे ना खाली थोडं, तर तसंच हे डोंगर भाग आहे पुरा हे पहा. तर आता धुई बी येले त्याच्यामध्ये थोडं, तर काय होतं थोडं असं अंधक अंधक बी होतं. आता चालणं लावलं तर थोडं मागं पुढे हे होतं ते मोबाईलचा कॅमेरा. ते पहा इकडे सागाचे झाडं बी किती. तर आता पानं पुरे गळून जाईल त्याचे. तर आता हे पहा खाली रोड आहे एकदम, आता रोड एकदम भारी करेल आहे. जायला पटपट जात माणूस, पण मग चढायलाच थोडं अवकाळ होती, कारण की काय ना चढायला जास्त हे होतं. तर हे पहा तर देवीचं मंदिर पुरं असं हे करून सनी बनवेले, दगडाचं करून बनवेले पुरं तिथं. तर आता काय थोडे थोडे शितोडे बी येऊ राहिले.
तर मंदिर एकदम खाली आहे. अन पावसाळा असल्यामुळे एकदम भारी वाटतं. उन्हाळ्याचं नाही हे पा साबरकांड्याचं बी इकडं. तर हे लहान पोरांसाठी बी चांगलं राहतं बरं का. तर आता इथे खाली देवी, तर इथे पुढे पायऱ्या आहे पुऱ्या. तर हे पा पुरा डोंगर डोंगर एकदम हे पा, ते एकदम डोंगर भाग एकदम भारी वाटतं. असं पावसाळ्यात म्हणलं तर जास्त हे पा. ते हे पा इकडं खाली देवी. इथे पायऱ्या आता इथून जायला. तर घर.